36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर खुलताबाद तालुक्यातील अनेक गावांमध्ये आमदार सतीश चव्हाण यांच्या संकल्पनेतून गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये पखोरा, आगरवडगाव, डोणगाव, पाचपीरवाडी, कसाबखेडा, खुलताबाद, भेडाळा, बाबरगाव अशा अनेक गावांमध्ये पखोरा, अगरवाडगाव, तालुका गंगापूर तालुका भजन साहित्य किट वाटप करण्यात आलंय. 20 जून रोजी गोस्वामी बाबा भजनी मंडळ पखोरा, काल भैरवनाथ भजनी मंडळ अगरवाडगाव येथे आज टाळ, मृदुंग, वीणा आणि हार्मोनियम यांचं वाटप लोकप्रिय आमदार सतीशभाऊ चव्हाण यांच्या संकल्पनेतून वाटप करण्यात आलं. यावेळी सुधीरभाऊ माने पाटील, राजूभाऊ पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस युवा तालुका अध्यक्ष लक्ष्मण पाटील पाठे, नंदू पाठे, मनोहर पाठे, किशोर पाठे, ज्ञानदेव पदार, सचिव पदार, किसन पाठे, धोंडीराम पदार, संजय भोजने, उपसरपंच संतोषराव पदार, व्हाईस चेअरमन गोरखराव पदार, शालेय समिती अध्यक्ष बाबासाहेब पदार, सामाजिक कार्यकर्ते अप्पासाहेब ठोंबरे, माजी उपसरपंच रावसाहेब पाटील पाढे, सोमीनाथ पदार, सरसाईनाथ पाटील पाढे, अनिल पाटील पाढे, माजी सरपंच पुरुषोत्तम पदार, परशुराम नरोडे, भाऊसाहेब पदार, शेख असलम, विनोद बोकडिया, भागवत खैरे, शेख इम्रान, लल्लनदादा आदी उपस्थित होते. गावागावात भजनी मंडळाने भजन गाऊन आनंद घेतलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.